वळूयात पुढच्या बातमीकडे. गोदावरी पाटबंधारे महामंडळाच्या कार्यालयामध्ये आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलाय. मागासवर्गीय ठेकेदारांना काम देत नसल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. रिपब्लिकन युवा सेनेच्या कार्यकर्त्यांकडून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलाय. पाटबंधारे महामंडळाच्या आयुक्तांच्या गाडीसमोर झोपून निषेध आंदोलन करण्यात आलंय. पाटबंधारे महामंडळाच्या कार्यालयात हाय व्होल्टेज ड्रामा करण्यात आलेला आहे. रिपब्लिकन युवा सेनेचे कार्यकर्त्यांनी पेटवून घेत गाड्या अडवत राडा केला आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, नेमकं काय घडलेलं आहे?
नक्की जान्हवी, छत्रपती संभाजीनगरच्या पाटबंधारे विभाग मंडळ कार्यालय जे आहे त्यात रिपब्लिक युवा सेनेचे कार्यकर्त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
जी
मार्गसूर्य जे ठेकेदार आहे त्यांना काम दिले जात नसल्याचा आरोप जो आहे तो त्यांच्याकडून करण्यात आला होता. पाटबंधारे विभागाच्या कार्यालयामध्ये जाऊन आयुक्ताच्या गाडीसमोर त्यांनी झोपून घेतलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी अंगावरती डिझेल घेऊन पेटून घेण्याचा प्रयत्न देखील त्या कार्यकर्त्यांनी केला होता. मात्र त्या ठिकाणी असणारे सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांनी वेळेत सदरील आंदोलनकर्ते जे आहेत त्यांना ताब्यात घेतलं. त्यामुळे कुठेतरी हा मोठा अनर्थ जो आहे तो टळल्याचा आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
जी
मार्गसूर्य जे ठेकेदार आहे त्यांना कामं दिले जात नसल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला होता. मात्र आता प्रशासनाची आणि त्यांची चर्चा जी आहे ती सध्या सुरू आहे आणि या संदर्भात आता मध्यस्थी काही कार्यकर्ते जे आहेत ते करताना पाहायला मिळतात आपल्याला.
हम्म अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.